नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोकरा अंतर्गत जो काही स्प्रिंकलर व ठिबककरिता जे काही अनुदान आहे ते किती टक्केवारी राहणार आहे व यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहेत ते कुठे व कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती व यासंबंधित जो काही आराखडा आहे तो या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, कारण अशीच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टू पॉईंट झिरोमध्ये आपल्याला जी काही सर्व योजनांची माहिती जी पाहायची आहे ती तुम्ही या थ्री लाईनवरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला प्रकल्पाची माहिती, त्यानंतर महत्त्वपूर्ण दस्तावेज यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही प्रकल्प मार्गदर्शक सूचना आहे यामध्ये तुम्ही याचे ज्या काही सूचना आहेत ते या ठिकाणी पाहू शकता. प्रत्येक दस्तावेजाचे नाव या ठिकाणी दिलेले आहेत. या साईटला जे आहेत ते नावे दिलेली आहेत व या साईटला जी काही तुम्हाला पी डी एफ ओपन करायची आहे ती तुम्ही या ठिकाणून करू शकता. आता आपल्याला सूक्ष्म सिंचन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. याची जी काही आराखडा आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायचा आहे, त्यामुळे आपण या पी डी एफ बटनावरती आपण क्लिक करणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जी काही याचा आराखडा आहे याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये एक P P T P D F file जी आहे ती या ठिकाणी ओपन होणार आहे. तर या ठिकाणी जो काही जी आर आहे तो वरी दिलेला आहे. त्यानंतर सूक्ष्म सिंचन घटक मार्गदर्शक सूचना अशा प्रकारचे या ठिकाणी जे आहे ते आहे. त्यानंतर या खाली आल्यानंतर आपल्याला आता अनुदान किती टक्के आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. याचं उद्दिष्ट वगैरे तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. याची जी पी डी एफ आहे ती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे याची. तर लाभार्थी निवडीचे निकष कसे असणार आहेत यामध्ये सर्व काही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पूर्ण अशी पी डी एफ जी आहे ती व्यवस्थितरित्या तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर आता शेतकऱ्यांना जे अनुदान आहे ते किती देणार आहेत व किती टक्केवारी राहणार आहे या ठिकाणी तुम्ही थोडंसं खाली आल्यानंतर या ठिकाणी अर्थसहाय्य अशा प्रकारचं जे काही ऑप्शन आहे, तर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प प्रकल्पांतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक लाभार्थी व दोन ते पाच हेक्टर जमीनधारणा असणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने निर निर्धारित केलेल्या आर्थिक मापदंडानुसार प्रकल्पांतर्गत एकवीस जिल्ह्यामध्ये ऐंशी ते पंच्याहत्तर टक्के अनुदान व नव्वद टक्के अनुदान देय आहे. तर ऐंशी टक्के व पंच्याहत्तर टक्के नव्वद टक्के अनुदान कोणाकोणाला दिले जाणार आहे, तर थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकरी यांना ऐंशी टक्के अनुदान असणार आहे दोन हेक्टरपर्यंत.
आणि त्यानंतर दोन ते एक ते पाच हे हेक्टर जे आहे हे जमीनधारणा असणारे शेतकरी यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान जे आहे ते असणार आहे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी नव्वद टक्के अनुदान दिलं जाणार आहे. तर याची जी काही ऑनलाईन प्रोसेस आहे ती आपल्या पोकराच्या वेबसाईटच्या माध्यमातून झालेली आहे. त्यावरती जो काही व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर त्यासंबंधी तुम्ही माहिती जी आहे ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर अर्ज कुठे करायचा, अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी काही हा ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट नाही, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक देणार आहे. वेबसाईट थोडा बदल झालेला आहे वेबसाईटमध्ये, तर त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकता. तुम्हाला फिलअप कसा करायचा ते सुद्धा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. जवळपास सर्वच पोकरा अंतर्गत व्हिडिओ नवनवीन योजनांबद्दल माहिती या आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.